पालीच्या तलाव, कपिलधार धबधब्याकडे जाताना स्वतःची काळजी घ्या. तहसीलदार शेळके हुल्लडबाजांवर कारवाई करू. पोलीस निरीक्षक मारुती खेडकर. बीड तालुक्यातील पाली या ठिकाणी असलेले बिंदुसरा धरण या ठिकाणी पाणी ओसांडत असून सध्या बीड येथील तरुणाई सेल्फी काढण्यासाठी, पोहण्यासाठी जाते. त्या ठिकाणी फेरफटका मारून सेल्फी काढताना अनेक जण आढळतात. काही तरुण पाण्यामध्ये होऊन त्यांना जीव देखील आपला गमवावा लागू शकतो. ही बाब गांभीर्याने घेत जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन व पोलीस अधीक्षक नवनीत कानवत यांनी या ठिकाणी जलसंपदा विभाग व पोलीस विभागाने काळजी घेण्याबाबत सूचित केले. त्या ठिकाणी कोणत्याही पर्यटक नागरिकांनी किंवा कोणत्याही तरुणाने किंवा तरुणीने पाण्याच्या जवळ सेल्फी काढू नये किंवा त्या ठिकाणी पाण्यामध्ये उतरू नये, यासाठी सर्वांनी काळजी घेणे आवश्यक आहे. बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांनीही अशा प्रकारच्या सूचना वेळोवेळी दिल्या आहेत. दिनांक जून 19, गुरुवार रोजी तहसीलदार चंद्रकांत शेळके, बीड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, पाली महसूल विभागाच्या मंडळ निरीक्षक शीतल चाटे यांनी नागरिकांना या ठिकाणी सेल्फी काढण्यासाठी सक्त मनाई केली. पर्यटक व नागरिकांना आवाहन केले आहे की कोणीही या ठिकाणी येऊन सेल्फी काढू नये किंवा पाण्याच्या मध्ये जाऊन कोणीही पोहू नये. जलसंपदा विभागाच्या वतीनेही नागरिकांना असे आवाहन वेळोवेळी करण्यात आले आहे. त्यानुसार पाली येथील तळ्यावर तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी जाऊन पाहणी केली. त्यांच्यासमवेत बीड ग्रामीणचे पोलीस निरीक्षक मारुती खेडकर तसेच पाली व मांजरसुंबा महसूल विभागाच्या मंडळ निरीक्षक शीतल चाटे यांनी व पोलीस विभागाचे कर्मचारी या सर्वांनी त्या पाहणी केली.